पनवेल महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत भाजपचे गटनेते परेश ठाकूर यांनी वडाळे तलावातील गाळ स्वखर्चाने काढण्यास बुधवारी सुरुवात केली आहे. वडाळे तलावातील गाळ काढल्याने या तलावाच्या सुशोभीकरणाचा मार्ग सुकर होणार असल्याचे मत माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी यावेळी व्यक्त केले आहे. या तलावाला नवे रूप प्राप्त होणार असल्याने पनवेलमधील नागरिक युवा नगरसेवक परेश ठाकूर यांचे आभार व्यक्त करीत आहेत. नागरिकांच्या समस्या सोडविण्यास आणि आपल्या परिसराचा विकास करण्यास युवा नगरसेवक परेश ठाकूर हे नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी पनवेल शहराला स्वच्छ आणि सुंदर बनविण्याचा विडाच उचलला आहे. त्यांच्या या उपक्रमात परेश ठाकूर यांनीही आपले मोलाचे योगदान दिले आहे. त्यानुसार पनवेलमधील वडाळे तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. या कामाच्या शुभारंभावेळी नगरसेविका चारुशीला घरत, युवा मोर्चा शहराध्यक्ष चिन्मय समेळ उपस्थित होते.
पनवेल नगर वासियांच्या वतीने आज वडाळे तलावाचं सुशोभीकरण हा एक प्रश्न म्हणजे लोकांची आज मागणी होत होती आणि त्याच्या संदर्भातली सर्व ज्या प्रशासकीय मंजुऱ्या माननीय पनवेल विधानसभा मतदारसंघाचे सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेब यांनी या सर्व तलावाचं सुशोभीकरणाचं आणि याच्या सर्व प्रशासकीय मंजुऱ्या आज पूर्ण झालेल्या आहेत. महानगरपालिकेच्या वतीने लवकरच त्याचं टेंडर सुशोभीकरणाचं काढलं जाईल, पण तत्पूर्वी गाळ काढणं हे फार आवश्यक होतं. म्हणून आज जे काम परेश ठाकूर यांनी स्वखर्चाने सुरू केलेलं आहे त्याबद्दल मी पनवेल नगरवासियांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देत आहे.